तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
कावीळमुळे बोरगाव येथे महिलेचा मृत्यू, आरोग्य खात्याचे अक्षम्य दुर्लक्ष, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कावीळमुळे बोरगाव येथील एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता घडली. तबसुम नसीब नदाफ, वय वर्ष 26, मृत महिलेचं नाव आहे. सदर महिलेस एका आठवड्यापूर्वी काविळीची लागण झाली होती. बोरगाव येथील खाजगी दवाखान्यामध्ये 2-3 दिवस उपचार घेतले होते. मात्र उपचाराला प्रतिसाद न दिल्याने त्यांना जयसिंगपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र तेथेही सदर महिला उपचारासाठी प्रतिसाद दिली नाही. काविळीची चिंताजनक परिस्थिती झाल्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावली. त्यातच त्यांचे मंगळवारी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता निधन झाले. बुधवारी 22 रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या आठवड्यापासून बोरगाव शहरात दूषित पाण्यामुळे अनेकांना काविळीची लागण झाली आहे. काही रुग्ण बोरगावबरोबरच जवळच्या इचलकरंजी येथेही काविळीसाठी उपचार घेत आहेत. अनेक प्रभागामध्ये कावीळचे रुग्ण आढळले आहेत. सुमारे 15हून अधिक रुग्ण अजूनही बोरगाव येथे उपचार घेत आहेत. असं असताना तबसुम यांची कावीळमुळे निधन झाल्याने शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कावीळ साथीचे गांभीर्य ओळखून आरोग्य विभागाकडून सतर्कता बाळगण्याची गरज असल्याचे नागरिकांमधून बोललं जात आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीनं बैठक घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करावी, अशी मागणीही नागरिकांमधून केली जात आहे. मृत तबसुम यांच्या पश्चात पती नसीब, रिजवान वय वर्ष 6 व उमर वय वर्ष 2 असे मुले आहेत. तबसुम यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अत्यंत गरीब कुटुंबातून जन्मलेल्या नसीब हे मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. गरिबीची जाणीव ठेवून त्यांनी आपला उदरनिर्वाह चालवत आहेत. अशातच त्यांच्या पत्नीचं अकाली निधनाने त्यांच्यावर मोठे संकट उभं केलं आहे. कष्टाळू नसीब यांच्या पदरी असं घडल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.